मकर संक्रांत हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. मकर संक्रांती दिवशी काही महत्त्वाची कामे करणे अतिशय शुभ मानली जातात. आपल्या आयुष्यातील संकटे, विघ्ने, अडचणी दूर व्हाव्यात यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर आपण या मकर संक्रांतीला काही महत्त्वाची कामे करणे आवश्यक आहेत. आपल्या घरामध्ये कायम सुख समृद्धी असली पाहिजे, आनंद असला पाहिजे, सगळे व्यवस्थित असले पाहिजे असे आपल्याला वाटत असते. म्हणून यासाठीच मकर संक्रांती दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी करणे आवश्यक आहेत. या गोष्टी आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवतात, त्याचबरोबर आपल्या आयुष्यात असणारे संकटे, विघ्ने दूर करतात. मकर संक्रांत हा एक फक्त सण नसून एक भौगोलिक घटना आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात, म्हणूनच या सणाला मकर संक्रांत असे म्हटले जाते. या दिवसापासून उत्तरायणाला सुरुवात होते. मकर राशीचे स्वामी हे शनिदेव आहेत. या मकर संक्रांतीला सूर्यदेव आपला पुत्र शनिदेव यांना भेटण्यासाठी जातात. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संक्रांतीला सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत संक्रमण होते, परंतु मकर राशी संक्रमण हा एक सण म्हणून साजरा केला जातो. म्हणूनच मकर संक्रांती या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्य म्हणजे सकारात्मकता, तेज आणि आत्मविश्वास, तर शनी म्हणजे कर्म, शिस्त आणि संयम. म्हणून संक्रांत आपल्याला अहंकार कमी करा आणि कर्म वाढवा ही शिकवण देते. म्हणूनच आपण मकर संक्रांती सणाला एकमेकांना गोड गोड बोलून, तिळगुळ वाटून हा सण साजरा करतो. मकर संक्रांतीला स्नान, दान धर्म, देवाचे दर्शन, तप याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. प्रत्येकालाच नदीमध्ये आंघोळ करणे शक्य नसते, पण आपण आपल्या घरात सुद्धा अशी आंघोळ करू शकतो. तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकायचे आहे आणि आंघोळ करायचं आहे. त्याचबरोबर आपण थोडेसे पांढरे तीळसुद्धा आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपण सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देत असताना एखादे तांब्याचे भांडे घ्यायचे आहे. त्यामध्ये आपण पाणी भरून थोडेसे पांढरे तीळ, लाल फूल आणि हळद कुंकू टाकून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आणि सूर्याचा कोणताही मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा आदित्य हृदय स्तोत्र जर तुम्हाला येत असेल तर तेही म्हटले किंवा ऐकले तरी देखील चालेल. यामुळे सूर्यदेव आपल्याला अनेक आशीर्वाद देतात आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडतात. जसे मकर संक्रांतीला स्नानाला महत्त्व आहे, त्याचप्रमाणे दानधर्माला देखील विशेष महत्त्व आहे. आपल्याला यथाशक्ती दानधर्म या दिवशी करायचा आहे. गरजूंना पांढरे तीळ किंवा काळे तीळ तर अवश्य दान करायचं आहे. त्याचबरोबर एखाद्या गरीब व्यक्तीला उबदार कपडे किंवा वस्त्र आपण जरूर दान करावे. नवे भांडे, गूळ, तीळ हे तर आपण यथाशक्ती दान करायचंच आहे. त्याचबरोबर आपण गाईला नैवेद्यही द्यायचा आहे, म्हणजे गाईला घास द्यायचा आहे. मकर संक्रांती दिवशी अखंड महाराष्ट्रामध्ये पुरणपोळीचाच नैवेद्य केला जातो, तर आपण गाईला पुरणपोळीचा नैवेद्य जरूर द्यायचा आहे. शनिदेव हे कर्मफलदाता आहेत, त्यामुळे आपण शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी किंवा आपल्या कुंडलीमध्ये शनिदोषामुळे जर त्रास होत असेल तर आवर्जून आपण दानधर्म करायचा आहे. गरजूंना आपण उबदार कपडे, वस्त्र जरूर दान करावे. यामुळे शनिदोषापासून असणारा त्रास कमी होतो. मकर संक्रांती दिवशी सुगड पूजनाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी हळदी कुंकवाला सुवासिनी स्त्रिया येतात, तर या दिवशी तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करणार असाल त्यांना हळदी कुंकवाचे वाण द्यायचं आहे, त्याचबरोबर भेटवस्तूही द्यायची आहेत.
जर तुम्ही मकर संक्रांती दिवशी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करणार नसाल, रथसप्तमीपर्यंत करणार असाल तर ज्या काही आपण वाण देण्यासाठी वस्तू खरेदी करणार आहोत तर या मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर आपण खरेदी केलं तर चालतील. कारण मकर संक्रांत हा सण सुवासिनींचा सण आहे, त्यामुळे सुवासिनींना भेटवस्तू देण्यासाठी, वाण देण्यासाठी ज्या वस्तू असतात त्या आपण मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर खरेदी करू शकतो. त्याचबरोबर बघा, आपण तीळसुद्धा या दिवशी खरेदी करू शकतो. त्याचबरोबर आपण एखादे तांब्याचे भांडे या दिवशी आवर्जून खरेदी करायचे आहे. तांबे हा धातू सूर्यदेवाशी संबंधित आहे, त्यामुळे आवर्जून आपण मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर एखादे तांब्याचे भांडे जरूर खरेदी करावे. 2026मध्ये मकर संक्रांती ही पिवळ्या रंगावर आली आहे, म्हणजे संक्रांती देवीने यावर्षी पिवळ्या रंगाचे वस्त्र प्रदान केले आहे. त्यामुळे सुवासिनी स्त्रियांनी, मुलींनी या मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाचे वस्त्र प्रदान करायचे नाही, त्याऐवजी तुम्ही कोणत्याही शुभ रंगाचे वस्त्र प्रदान करू शकता. मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. तुम्हाला जर काळ्या रंगाचे कपडे आवडत असतील, तुमच्याकडे चालत असेल तर तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र प्रदान करू शकता. मकर संक्रांतीच्या 3 दिवसाच्या काळामध्ये भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या 3 दिवसामध्ये आपण भांडण, वादविवाद करायचं नाही. घरामध्ये मोठमोठ्याने ओरडायचंही नाही. त्याचबरोबर वृक्ष तोडू नये, गवत कापू नये असेही सांगितले जाते. तर आपण हे सर्व नियम पाळायचे आहेत. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.